डॉक्टरांनी सांगितलं की 70-80% किडनी खराब आहे, तुम्हाला लवकरात लवकर डायलिसिस करण्याची वेळ. त्यानंतर आम्हाला डॉक्टर सोनटक्केचा पत्ता मिळाला आणि आम्ही लगेच गडचांदूरला उपचारासाठी आलो. हे माझे पप्पा आहे. माझ्या पप्पाला किडनीचा प्रॉब्लेम होता. आम्ही आधी गेलो होतो, तिथे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की दोन्ही किडन्या म्हणजे काम नाही करत आहे. तिथे उपचार चालू होता. तिथे काही आम्हाला फायदा वाटला नाही. नंतर आम्हाला एक ऑटोवाले काकाजी मिळाले, त्यांनी आम्हाला डॉक्टर सोनटक्केचा पत्ता सांगितला गडचांदूर. त्या इथे आलो आम्ही आणि इथे सरांनी सांगितलं की काही दिवस राहावं लागेल, पंचकर्मा वगैरे करावं लागेल, आयुर्वेदिक उपचार करावं लागेल. दुसऱ्या दिवशीपासून माझ्या पप्पावर आयुर्वेदिक उपाय, पंचकर्मा वगैरे चालू झाला. त्याच्यानंतर आता माझे पप्पा आधीपेक्षा खूप बरे आहे.
माझे त्या उपचारादरम्यान म्हणजे सगळ्या टेस्ट झाल्या, बायोप्सी झाली, एक इंजेक्शन घेण्यात आलं, हे त्यांनी सांगितलेलं. त्या टेस्ट झाल्यानंतर उपचार सुरू झाला. उपचार सुरू झाल्यानंतर टेस्ट झाल्या, दररोज टेस्ट होत होत्या तिथे, तर दररोज ते प्रमाण वाढत होतं, क्रिटिन लेवल वाढत होतं, प्रोटीन वाढत होतं, ब्लड लेवल वाढत होतं, ब्लड लेवल कमी होत होतं.
कमी होत होता.
नंतर त्यांनी ते क्रिटिन लेवल वाढल्यामुळे मला डायलिसिस करायचा आग्रह खूप होता त्यांचा. 2 वेळा आग्रह केला, पण मला नकार होता, नाही करायचं होतं, कारण मला आयुर्वेदिकच उपचार कुठेतरी घ्यायचा होता, म्हणजे मनात ठरलं होतं. तर मग बसस्टँडवर एक ॲटोवाला आला, त्या ॲटोमध्ये बसल्यानंतर त्याची ती कॅसेट वाजली का तुम्हाला हा त्रास आहे ना, खरंच तुम्ही तिथे जा, म्हणजे गडचांदूरला जा, तिथे सोनटक्के पंचकर्मा आहे, तिथे जा तुम्ही, तुमचा खरंच उपचार होणार आहे, डायलिसिस करायची गरज पडणार नाही. हे त्या व्यक्तीने भर देऊन सांगितलं खूप, स्वतः फोन लावून दिला, त्यांची बाई बोलली सरांसोबत, म्हणजे माझ्यासोबत.
मग आम्ही तिथून सरळ घरी न जाता तिथेच गाडी केली आणि सरळ गडचांदूरला आलो. इथे आल्यानंतर 5-7 दिवस आम्ही ॲडमिट होतो. त्या दरम्यान उपचार सुरू झाल्यानंतर लगेच ट्रीटमेंट झालं आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे जसं ब्लड लेवल वाढली, क्रिटिंग लेवल कमी झाली, प्रोटीन कमी झालं, म्हणजे उपचार सुंदर सुरू झाला असं वाटलं आम्हाला. त्यामुळे आयुर्वेदिकचं काम चांगलं आहे. आयुर्वेदिक आमच्या शरीराला जुळली ती छान. धन्यवाद.